नुकत्याच नागपूर येथे संपन्न झालेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी गोवंश हत्या बंदी कायदा अधिक कडक करून त्यावर निर्बंध लावण्याच्या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित केल्यावर अखेर मूर्तिजापूर शहर पोलीस ॲक्शन मोडवर आले असून गोवंशाचे कत्तल करणाऱ्या विरोधात कंबर कसली असल्याचे नुकत्याच शहरातील जुनी वस्ती परिसरातील रोशनपुरा येथे झालेल्या कारवाईवरून दिसून येत आहे. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या परिक्षेत्रातील जुनी वस्ती रोशनपुरा परिसरात एका ठिकाणी पन्नास वर्षीय व्यक्तीने चार गोवंशांना कत्तलीसाठी बांधून ठेवल्याची गोपनीय माहिती मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांना मिळताच पोलिसांनी एक ऑपरेशन राबवित घटनास्थळ गाठून कारवाई करत निर्दयतेने कत्तलीसाठी बांधून ठेवलेल्या चार गोवंशांना जीवदान दिले.
अध्यक्ष महाराज, मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून काल झालेल्या माझ्या मूर्तीवर मतदारसंघामध्ये अडीच तालुके आहे, त्यात बार्शीटाकळी तालुक्यामध्ये पिंजर गाव आहे.
आपलं हरीश भाऊ बोला.
पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गतमध्ये महान चौकी आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गोहत्या चोरीचे प्रकरण सुरू होते आणि त्याची माहिती एका शेतकऱ्यांनी दिली. त्यावेळेस कर्तव्यावर असलेले A P I Subhash Pardhi, हे कॉन्स्टेबल भीमराव जाधव आणि सोपानजी भडंगे पोलीस शिपाई हे महानच्या कसाबखान्यात गेले आणि तिथं गेल्यावर त्यांनी एक गोरं हस्तगत केलं. काही तिथं कत्तल झालेले गोरे होते. मोठ्या प्रमाणावर तिथं जमाव जमा झाला, दोनशेच्या वर लो लोक तिथं आली आणि शेख मोबिन यांच्या नेतृत्वावर या तिन्ही पोलीस अधिकाऱ्यावर हल्ला करण्यात आला. त्यात हे जखमी झाले, भरती आहेत आणि त्यानंतर दोनशेच्या जमावाने पोलीस चौकीवर महानच्या हल्ला केला आणि पुरं वातावरण घडून म्हणजे बांगलादेश सारखं वातावरण झालं. तर माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महाराज, इथं मुख्यमंत्री साहेब बसलेले आहेत की आपण गोहत्या बंदीचा कायदा आणला, पण या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी जे कर्तव्यगार पोलीस असतात, अधिकारी असतात, त्याच्यावर जर असे हल्ले होत असेल तर कोणी याच्यातनी पुढाकार घेणार नाही. आणि सर्रासपणे गोहत्या बंदी चालू आहे, म्हणजे गोहत्या चालू आहे आणि हे कत्तलखाने चालू आहे. तर हे जे पोलीस आहे, A P I Subhash Pardhi, हे कॉन्स्टेबल भीमराव जाधव आणि सोपीनाथ भडंगे पोलीस, ज्यांनी कर आपलं जीव धोक्यात घालून त्या गोऱ्याचे प्राण वाचवले, अशाला अवॉर्ड आणि यांचं प्रमोशन करण्यात यावं. आणि हा शेख मोमीन आणि यांच्या सोबतचे दोनशे लोक आहेत ज्यांनी यांच्यावर हल्ला केला आणि चौकीवर हल्ला केला, यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. कारण पोलीस खात्याचे जे ठाणेदार आहेत त्यांनी फक्त बारा लोकांवर कारवाई केली आणि काल संपूर्ण महान मूर्तिजापूर बंद पडलं होतं, पोलीस कुवत बोलावं लागली तिथं. म्हणून माझी मुख्यमंत्री साहेबाला विनंती आहे की यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि हे जे आहे एम पी आणलं पाहिजे आणि गोहत्या बंदीचा कायदा अधिक मजबूत केला पाहिजे, ही माझी विनंती आहे.
ठीक आहे, चला हरीश भाऊ, हरीश भाऊ.
नागपूर येथे संपन्न होत असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांनी गोवंश हत्याबंदी कायदा अंमलात असल्यावरही कुठल्याही प्रकारे त्यावर कारवाई होत नसल्यामुळे एक आक्रमक पवित्रा घेत गोवंश बंदी कायदा, हत्याबंदी कायदा यावर कुठल्यातरी ठोस पावले प्रशासनाच्या वतीने उचलावी याकरिता आवाज उचलला. याच अनुषंगाने मूर्तिजापूर शहर पोलीस असतील हे मोठ्या ॲक्शन मोडवर असल्याचे नुकत्याच घडलेल्या घटनेवरून दिसून येत आहे. मूर्तिजापूर <clears throat> शहर पोलीस स्टेशन परिक्षेत्रात असलेल्या रोशनपुरा या ठिकाणी चार जिवंत गोवंश निर्दयतेने ठेवले असल्याची गोपनीय माहिती मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनला मिळताच मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने एक सापळा रचून या ठिकाणी कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान मूर्तिजापूर शहर पोलिसांना चार जिवंत गोवंश पकडण्यात यश आले असून सदर गोवंश हे मूर्तिजापूर येथील गौरक्षण या ठिकाणी देण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. कॅमेरामन अमेय आगळेकरसह मी Pratik Kurekar, C N news, Murtijapur, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।